नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण भारतीय स्वीट डिश राजस्थानी घेवर अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. सर्वात आधी आपण रबडी बनवून घेऊयात. रबडी बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 1 कप म्हैशीचं दूध घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही गाईचं दूध वापरलं तरी चालेल. हे दूध आपल्याला एकसारखं गरम करून घ्यायचं आहे. दूध थोडं कोमट झालं की यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घालून घेऊयात. मिल्क पावडर यामध्ये घातल्यानंतर लगेच आपल्याला हलवून यामध्ये गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने दुधामध्ये सगळी मिल्क पावडर एकसारखी मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये अर्धा कप साखर घालून घेऊयात. 1 कप दुधासाठी अर्धा कप मी साखर वापरलेली आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण साखर या दुधामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. अर्धा चमचा वेलची पावडर घालून सतत हलवून आपल्याला हे दूध घट्टसर रबडी होईल इथपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गॅस मंद करूया आणि हे दूध असंच गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे घट्टसर तयार होईल. तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊयात. हे पीठ भिजवण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये अर्धा कप साजूक तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला बर्फाचे खडे घालून घ्यायचे आहेत. इथे मी 4 मोठ्या आकाराचे खडे यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तोपर्यंत हलवायचं आहे जोपर्यंत हे तूप एकदम पांढरं शुभ्र दिसत नाही आणि फ्लफी होत नाही तोपर्यंत आपल्याला या बर्फासोबत हे तूप हलवत राहायचं आहे. तुम्ही बघा अशा पद्धतीने हे पांढरं शुभ्र दिसायला सुरुवात होतं. आता यामध्ये आपण 1 कप चाळून घेतलेला मैदा घालून घेऊयात. 1 चमचा गव्हाचं पीठ घालूया आणि 1 चमचा बेसन पीठ घालून घेऊयात. आणि हे पीठ आपल्याला यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला 1 कप पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीला मी थोड्या प्रमाणात पाणी यामध्ये घालून घेणार आहे आणि हे पीठ भिजवून घेणार आहे. यातील संपूर्ण गुठळ्या फुटल्या की यामध्ये आपल्याला राहिलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. 1 कप मैद्याच्या पिठासाठी मला 1 कप पाण्याचा वापर मी केलेला आहे. जर तुम्हाला असं वाटलं पीठ जरा घट्टसर झालेलं आहे तर तुम्ही थोडं पाणी यामध्ये आणखीन घालू शकता. अशा पद्धतीने बघा आपल्याला हे पीठ पातळसर भिजवून घ्यायचं आहे. जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही बनवायचं आहे. इथे बघा आपली रबडी ही छान तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली रबडी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. या बाउलमध्ये ही रबडी काढल्यानंतर आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, म्हणजे रबडी छान सेट होईल. आता गॅस चालू करूया आणि यावरती कढई ठेवून घेऊयात. या कढईमध्ये आपल्याला तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे.
तेल मी थोड्या प्रमाणातच घालून घेतलेलं आहे. आता एक आपल्याला गोल आकाराची रिंग घ्यायची आहे, जी स्टीलची असावी. ही रिंग आपल्याला या तेलाच्या मधोमध अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. अजून मी थोड्या प्रमाणात यामध्ये तेल घालून घेते, म्हणजे ही रिंग या तेलामध्ये एकसारखी बुडली जाईल. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरले तरी हे घेवर चवीला खूपच छान तयार होतील. आता हे भिजवलेलं पीठ आपण घेऊयात आणि पळीच्या साहाय्याने या रिंगच्या मधोमध थोडं थोडं करून आपल्याला सोडून घ्यायचं आहे. एकदम घालायचं नाही, म्हणजे जाळीदार घेवर तयार होतील. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला हे पीठ यामध्ये सोडून घ्यायचं आहे. जेवढं पीठ या रिंगमध्ये बसतंय तेवढंच आपल्याला हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण गॅस मंद करूया आणि लाटण्याच्या साहाय्याने मधोमध या घेवरला होल करून घेऊयात. वरच्या बाजूने ही घेवर क्रिस्पी तयार व्हावा आणि रिंगपासून पटकन वेगळा व्हावा त्यासाठी पळीच्या साहाय्याने वरूनही आपण तेल थोड्या प्रमाणात घालून घ्यायचं, म्हणजे रिंगपासून घेवर हे पटकन वेगळे होतात. आता हे घेवर आपल्याला सोनेरी रंगाचे होईल इथपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा याला रंग छान आलेला आहे. आता हे घेवर आपण तेलातून बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेल्या संपूर्ण पिठाचे घेवर आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अगदी झटपट असे हे घेवर तळले जातात आणि छानही तयार होतात. संपूर्ण पिठाचे इथे मी घेवर बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊयात. सुरुवातीला एक घेवर माझा व्हिडिओमध्ये दिसतोय तशा पद्धतीने तयार झालेला होता. इथे आपली रबडी बघा थंडगार अशी तयार झालेली आहे. आता हे तयार झालेले घेवर आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. थंडगार अशी रबडी ही आपली तयार झालेली आहे. ती चमच्याच्या साहाय्याने या घेवरवरती घालून घेऊया. आता यावरती थोड्या प्रमाणात बदामाचे आणि पिस्त्याचे काप घालून घेऊयात आणि थोड्या केसरच्या काड्या घालून घेऊयात. तुम्ही बघा झटपट असा हा घेवर खाण्यासाठी तयार झालेला आहे. चवीला तर खूपच छान लागतो. आज बनवलेली ही घेवरची रेसिपी अगदी साधी आणि सिंपल रेसिपी आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.